आहे ना, ती एकविरा आणि बाजूला आहे ती जोगेश्वरी.
हां हां जोगेश्वरी आई आहे का?
ननंद भाऊजाई आहे दोघी जण.
ते ननद भाऊजे जोगे.
महाराष्ट्राच्या कॅलेंडरमध्ये आई एकवीरा पालखी असे लिहिलेले असतात. त्याच्याच
एकवीरा मातेचं दर्शन केल्यानंतर आता तर तुम्ही या ठिकाणी पण या.
श्री आई एकवीराचे माहेरघर म्हणून ओळखले जाणारे लग्नकार्य असन, कोणाचा जायवळ असन तर पहिला मान हा आपल्या बहिरीदेवाचा दिला जातो.
आणि समोरची साईड तुम्हाला माहेर घर आहे तिकडे त्या साईडला.
मूर्ती मोठी मोठी पाहता ती श्री काळभैरवनाथाची मूर्ती आहे आणि खंडोबाची मूर्ती आहे. की हा अवतार आहे काळभैरवनाथाचा अवतार आहे, हा शंकराचा रुद्र अवतार म्हणून ओळखला जाणार आहे पूर्ण.
येणाऱ्या काही काळात वर्षानंतर इथे सुद्धा आपले शीतला माताचं मंदिर बांधण्यात येणारच आहेत. जेव्हा आपण केस काढायला येतो तेव्हा हाच तो ठिकाण असतं जिथं त्यांना टकलू करतो आपण बघा. या साईड.
ना आपण जो नवस बोलतो ना, तो इथनं पहिला चालू होतात पायऱ्या वरपर्यंत.
बरोबर. तर पायरीचं काम चालू आहे आणि हे खूप
हनुमान जयंतीला आपली जी पालखी असते तर भावाची बहिणीला भेट होती, तर ती पालखी आपली संध्याकाळी 8 वाजता इथून निघते.
माहेर
संदीप गुरव म्हणून काळभैरवनाथाचा पुजारी मी आहे.
पाच पायरी पादुका मंदिर म्हणजे मध्ये आपली लेणी. हे बघा या साईडला पूर्ण तुम्ही लेणी पाहू शकता. आपलं मंदिर आहे आणि समोर व्ह्यू आहे जो आपला माहेरघर आहे. मंदिर बघायला भेटतंय श्री कालभैरवनाथ देवस्थान. या समोर तुम्हाला तलाव बघायला भेटतंय, त्या साईडला पाहू शकता. जसं मी तुम्हाला सांगितलं की समोर आपल्याला माहेरघर बघायला भेटतं, तिथं आपली माऊलीचा तो इकडून असं बनवलेला होता चालण्यासाठी. हॅलो गाईज, नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. खूप मजा केली लग्नात आणि त्याच्यानंतर तुम्ही लास्टचे 2 ब्लॉग तर बघितलेले असाल. कसं वाटला ते नक्की सांगा. आणि थोड्याच दिवसामध्ये आपण थोडंसं बाहेर जाणार आहोत. कुठे जाणार ते तुम्हाला आपल्या ब्लॉगमध्ये समजेलच, पण त्याच्या पहिला आज चाललो आहे आपण लोणावळ्यालाच, म्हणजे आपले माऊलीकडे. कारण की 4 एप्रिलला आपल्याला साखरपुडा होता, त्याच्यामुळे जायला तिकडे भेटलेलं नाही आहे गडावरती. सो आपण आज चाललो आहे, अतुलचं लग्न आहे तर त्याची पत्रिका घेऊन चाललो आहे आणि तिकडून आईचा पण आशीर्वाद घेऊन या आणि अतुलची लग्नाची पत्रिका आपण तिकडे ठेवून आणि अजून एक कुठेतरी जाणार आहे ते मला पण नाही माहिती. जर गेलो तर ठीक आहे, नाही तर मग आपण लोणावळ्याला जाऊन मग तिकडून परत घरी येणार आहे. सो आम्ही निघालो एकदम लवकर लवकर, सकाळीच उठलो आहे, फ्रेश वगैरे झालो, आता इकडून निघतोय. वाट बघतोय मी अजयची आणि अतुलची. मग तिकडून आम्ही लोक आता पुढे निघूया. सो चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि मी एक्सायटेड आहे कारण की मी 4 तारखेला मला खरोखर जायलाच नव्हता भेटला आणि मी ना खूप मिस केला यावर्षी. सो आपण आता तिकडे चाललो आहे लोणावळ्याला एकविरा आणि गडावरती जाऊन थोडासा रील वगैरे बनवूया, फोटोशूट करूया. सो चला, एकविरा माते की जय. चला भाई, आलो आम्ही आणि डायरेक्ट घरातून प्रवास केला, गाडीत झोप घेतली. गाडीत झोप घेतल्यानंतर याला पाहायला थांबलेलो होतो, एवढा टाइम लावला ना. कारण टाइम लावला तुम्ही हा घरच्या यायला? तुला का चालत आला असं ना ढोप्यावर टाइम लावलेस तुम्ही.
चला, आजू आहे इथं. आणि अतुलची पद्धत, जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, अतुलची पत्रिक ठेवायची आहे. कसं कसं पायथ्याशी यावंच लागतं, मंदिराला यावंच लागतं. तर आम्ही आता चाललोय पहिला पत्रिक ठेवायला खाली, त्याच्यानंतर मग इथून सुरुवात करूया चालत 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 तर सर्व. आणि आज थोडंफार आपण ना मंदिराच्या बद्दल माहिती पण घेऊया की मंदिरात इथं कुठले कुठले मंदिर आहेत आणि त्यांचा मान काय आहे. म्हणजे माहीतच आहे, पण आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला तर माहीतच आहे की आपण नेहमी माहिती देत असतो, तर अजून थोडीशी माहिती आपण ब्लॉगच्या माध्यमातून देऊया. हॅलो, पत्रिक ठेवायला इथं आणि इथं या साईडला ठेवलेला पत्रिक बघा, या साईडला पाहू शकता इथं बुवा आहेत.
ए तात्या, अरे 3 वाजत आले आपल्याला आली.
आणि या साईडला महाराज, मला एक प्रश्न होता, आपण जेव्हा पायथ्याशी चढतो तर इथं खाली पाया पडणं जरुरी आहे का? म्हणजे कारण काय याच्या मागे?
इथनं मेन म्हणजे इथनं आहे ना, आपण जो नवस बोलतो ना, तो इथनं पहिला चालू होतात पायऱ्यापासून तर वरपर्यंत.
बरोबर. तर ही पण एकवीरा आईचं आहे का वरती पण?
एकवीरा आई आहे.
बरोबर, ही एकवीरा आहे. नंतर पायथ्याशी आपण इथं नारळ वगैरे फोडतो, इथून नवस चालू करतो.
हो, पहिल्या पायऱ्या
आणि मधीन बी एक मंदिर आहे, तो कुठला आहे? तो पण एकवीरा आईचाच आहे का?
एकवीरा आईचं आहे.
मग तिथं बिन जाणं आवश्यक आहे. बरोबर.
हो, डायरेक्ट मग वर
त्यानंतर आपले गडावरती, आणि गडावरती गेल्यावरती समोर आईची मूर्ती असते आणि बाजूला अजून एक मूर्ती असते, ती जोगेश्वरी आईची असते का?
जोगेश्वरी. ननंद भाऊजा या दोघी जण.
ते ननद भाऊजे जोगेश्वरी आई म्हणजे हां हां,
मेन समोर आहे ना ते एकविरा आणि बाजूला आहे ती जोगेश्वरी.
जोगेश्वरी आई आहे का? आणि ती कोणाची म्हणजे भाऊ वगैरे ती
भाऊ काळभैरव नाही देवघर माहेर बहीण माहेर घरी,
कालभैरव त्यांची बहीण आहे का ती? ओके ओके, ठीक आहे. माहेर घरी ना, ठीक आहे. अशी माहिती होती, खूप छान वाटलं अशी माहिती म्हणजे माहिती घेतल्यावर लोकांना कसं माहिती पडत नाही, तर लोक कसं पाया पडून फक्त एकविराईची पाया पडतात निघून जातात.
माहेर घरी देवीचा भाऊ आहे ना, मग ते पालखी पहिले देवीला भेटायला येते.
अच्छा,
आता ही परवाची पौर्णिमा झाली त्या दिवशी, वर्षातून एकदा येते.
बरोबर. हां हां हां, तेव्हा का, ठीक आहे ठीक आहे, चालेल चला. एकदा आपलं नाव काय महाराज?
पांडुरंग पवार पुजारी एकविरा.
चला, धन्यवाद. एकविरा माते की जय. चला, घेतले पायऱ्या चढायला. आणि जसं मला सांगण्यात म्हणजे ऐकण्यात आलेला की जेव्हा पालखीला आलेले लोक तेव्हा थोडंसं चालण्या बिलण्याचा इश्यू झालेला, तर मला का आता समजलं की का झालेला, पायरीचं काम चालू आहे. आणि हे खूप सुंदर असं काम करतात आहे की आपण जेव्हा येतो ना पालखीला किंवा एकविरेला तर <laughs> दम लागलाय, दम असू द्या. हे बघा, इथं काम चालू आहे पायऱ्यांचा आणि खूप छान होईल की पायऱ्या जेव्हा स्टेप्स वगैरे सर्व ते वरपर्यंत सर्व येणारे काही महिन्यानंतर होतीलच काम पूर्ण आणि प्रॉपर खूप छान करतात आहे. म्हणून चालण्या बिलण्यासाठी थोडंसं इश्यू झालेला आहे. बघा, पायवाट होता इकडचा, तो इकडून असं बनवलेला होता चालण्यासाठी, तर या वर्षी ठीक होता, पण पुढच्या वर्षीपर्यंत हा पूर्ण रेडी होऊन जाईल. चला, पायऱ्या सरता सरता इथे पण आलो आहे, एकविरा पाच पायरी पादुका मंदिर, म्हणजे मधीच लागतं आपल्याला. आणि या साईडला आतमध्ये आलो आहे, इथे सुद्धा एकविरेची मूर्ती ठेवलेली आहे, दर्शन करून घ्या आणि आपण सुद्धा आता दर्शन करून घेऊया. खरोखर सांगायला गेलं ना तर चढता चढता घाम फुटलेला आहे. थोडंसं दर्शन करतो, मग तुमच्याशी बोलतो. मला एकविरा माते की जय. चला आता गडावर आलो आणि गडावर आल्याच्या नंतर बराचसा ऊन लागतंय. हे बघा त्या साईडला मंडळी आहे आणि आपली लेणी. हे बघा या साईडला पूर्ण तुम्ही लेणी पाहू शकता. हे लेणीच्या आतमध्ये जायला चार्जेस आहेत, पण नक्की तुम्ही जेव्हा येत असाल तर लेणीमध्ये एकदा नक्की व्हिजिट करा. त्या साईडला आपलं मंदिर आहे आणि समोरचं व्ह्यू आहे जो आपला माहेरघर आहे, आईचा माहेरघर. तर आपण तिकडे सुद्धा जाणार आहोत. तर पहिला आपण दर्शन करून घेऊया, कारण की इथं फुफाटा भरले नवरदेवाला <laughs> चालत चालत. तर चला पहिला जाऊया आपण आतमध्ये, थोडंसं दर्शन करूया आणि थोडीशी अजून माहिती मी तुम्हाला देतो आतमध्ये गेल्याच्या. चला या साईडला आपण काढले चपला आहे आता या साईडला आणि आपण आता चाललोय लाईनीमध्ये. बाकी जिथं वरती कामं चालू आहे, जशी पायरीची कामं चालू आहे, तुम्ही पायथ्याशी आल्यानंतर पूर्ण समजलं आपण गड चढता वेळी. आणि वरती सुद्धा इथं काम चालू आहे आणि आज थोडी गर्दी कमी आहे. गर्दी कमी असल्यामुळे आपल्याला इथूनच एंट्री भेटली आहे, नाही तर पूर्ण अशी फिरून झिगझॅग झिगझॅग एंट्री घ्यावी लागते. हे बघा इथून तिथून पूर्ण फिरून झिगझॅग असते. तर आज गर्दी कमी असल्यामुळे आपण चालतोय आता आतमध्ये. एकवीरा माते की जय. मंदिरातून निघालो पाया पडून, कारण की मंदिरात कॅमेरा अलाउड नाही असं ते लोक बोलतात. आता काय माहिती नाही आपल्याला, पण मी जेव्हा पण आपण बघतच असतो कोण ना कोण मोठी माणसं आली की त्यांना व्हिडिओज आणि फोटोज तर काढायला देतात. पण ठीक आहे, असू द्या, पार्शलिटी होते तर होऊ द्या, त्याच्यात काय एवढा. पण आपण आतमधली व्हिडिओ टीव्हीवरून घेतलेली आहे, मोबाईलमधून डायरेक्ट काढताना म्हणून टीव्हीवरून घेतलेले. दर्शन केला आणि दर्शन केल्याच्या नंतर आपण या ठिकाणी आलो. तुम्हाला लोकांना माहिती असेल, जेव्हा आपण केस काढायला येतो तेव्हा हाच तो ठिकाण असतं जिथं आपण आपले बाबू किंवा दीदी लोक असतात त्यांना टकलू करतो आपण. बघा या साईडला सर्व, तिकडं पण एक जावळ चाळू आहे बघा, या साईडला पाहू शकता तुम्ही केस काढायचं. आणि आपण नक्कीच आपण एकविरेला आल्यानंतर केस काढतो. आणि त्याच्यानंतर या साईडला तुम्हाला बघायला भेटतं काय पाहिजे बायांना मान, म्हणजेच आपले शीतला मातेचा बनवलेला आहे. इथे थोडंसं देवस्थान आहे शीतला मातेचा. तुम्हाला शीतला माता माहीतच असेल की जेव्हा आपल्या अंगावरती बाया येतात तर त्यांना शीतला माता असते ती. आणि शीतला मातेचं पण आपण दर्शन केल्यानंतर तर या साईडला तुम्ही जर माहिती नसेल, मला असं नाही वाटत की कोणाला माहिती नसेल, मोस्टली लोकांना माहिती असेल, तर तुम्ही एकविरा मातेचं दर्शन केल्यानंतर आतमध्ये जोगेश्वरी मातेचं पण बाजूला मूर्ती, तिकडचं पण दर्शन केल्याच्या नंतर तुम्ही या ठिकाणी पण या शीतला माताच्या मंदिरमध्ये जो जो हा देवस्थान बनवून ठेवला आहे. येणाऱ्या काही काळात वर्षानंतर इथे सुद्धा आपले शीतला माताचं मंदिर बांधण्यात येणारच आहेत, पण तोपर्यंत इकडे सर्व कामं चालू आहेत. तर आपण इकडं बाहेरच आपण पाया पडून घेतो. आणि जर तुम्हाला मागे तुम्ही पावसाळ्यात वगैरे जाता तर तेव्हा इकडचे गव्हर्नमेंटनी सध्या बंद केलं आहे, पण पहिला लोक इथून चालत वगैरे डोंगरावरती जायचे पावसाळ्यात, पण आता थोडा रिस्क असल्यामुळे तिकडे लोक जात नाही. आणि हा पूर्ण व्ह्यू आहे आणि समोरची साईड तुम्हाला माहेरघर आहे तिकडे त्या साईडला, तर आपण माहेरघराला पण जाऊया. आणि आतमधला हा पूर्ण परिसर आणि ही लेणी खरोखर खूप सुंदर आहे, बघण्यासारखी आहे. आणि इथं आमचा आजू, काय बोलता अजय, कसं वाटलं दर्शन घेऊन?
मस्त.
किती महिन्याने आलास?
आलो असेल 4-5 महिन्यांनी.
4-5 महिन्याने आला ना अतुल?
आम्ही ते येतच असतो.
आम्ही इथेच असतो. मीच जरा चुकलो, 4-5 महिन्यानंतर आलोय. लास्ट टाइम डिसेंबर महिन्याच्या ह्याच्यात आलेलो आणि आता आलोय. सो आपण घेतलाय दर्शन आणि आता थोडंसं फोटोशूट वगैरे करूया, मग आपण थोडंसं खाली जाऊया आणि तिथे माहेर घराला जाऊया आणि माहेर घराची थोडीशी माहिती घेऊया. तर आधीमध्ये काय शूट करायला भेटला तर ते सुद्धा आपण शूट करूया. चला, झाला आमचे रील्स बिल्स फोटो बिटो काढून. आमचा आज कॅमेरामॅन आणि DOP आजू बनलेला आणि यांना अर्धाच आम्ही इथे बसून ठेवलेला. काय बोलशील, आईजवळ तुम्ही पत्रिका ठेवली, कसं वाटतंय तुला?
मस्त.
आणि काय मागशील आईकडे मागणं?
सुखी ठेव खाली सर्वांना.
बस सर्वांना, ते तर आहेच. आणि आता आम्ही इथून निघतोय, थोडंसं जाऊया आणि तिथून मग माहेर घराला जाऊया. रील्स पोस्ट केली आहे जी तुम्हाला इंस्टाग्राम ID माझ्या Mac 9995 वरती बघायला भेटणार आहे. आणि आपला प्रीत नाही का करायला पाहिजे.
सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
आणि भाऊ डायगरवरून, डायगरला राहतो ना तू? हा, तर डायगरवरून आलाय आणि अतुल आगासनवरून. तर अतुलच्या लग्नाची 10 तारीख आहे आणि 10 तारखेला सोय तुम्हाला भेटेलच. अजय, काय सोय असेल, काय वाटतं तुला? त्या स्वतःचा त्यांचा आगरी खानावले म्हणजे सोय असणार आहे मग.
मग असेल ना मग.
आणि मटन बिटन नाही भेटायचं तुम्हाला, मच्छी आयटम खायला भेटणार आहे.
लालमुंडी.
डाल मुंडी तर नुसती डाल भाई, मग मुंडी बी नाही ना का आपला, डाल बी नाही, नुसती नुसती मुंडी. आणि काय असणार आहे मुंडीवर ते पण तुम्हाला सर्व बघायला भेटणार आहे नक्कीच.
पत्रिका ठेवायला आलेला भाऊ आज.
नाही
आईच्या लग्नाची पत्रिका ठेवायला आला भाऊ.
आईजवळ ठेवायला चाललं भाई, पाहिजेच ना. आणि संदीप भाऊ कुठे आहे?
दादा आत्ताच गेले जे भावात गर्दी नाही काय ना, आता पालखीचा सोहळा आत्ताच जे
संपलेला आहे. आणि पालखीचा सोहळा संपला का 10-15 दिवस जरा आराम असतं. आणि त्याच्यानंतर सर्व इकडं, आणि संदीप देशमुख यांची मोस्टली लोक इकडेच येतात सर्व हार फुलं घ्यायला. हे बघा या साईडला पाहू शकता तुम्ही.
नक्कीच भेट द्या आमच्या शॉपला.
तर चलो अभी हम नीचे खाली उतरताय. चला आता निघालो आपण तिकडून आणि आता चाललोय देवघर म्हणजेच माहेर घराला चाललोय आपण. इकडे पाहू शकता हा वे आहे. जर तुम्हाला कोणाला इकडे आल्याच्या नंतर तुम्हाला ॲड्रेस नसेल भेटत तर तुम्ही फक्त आपल्या पायथ्याशी तिकडून फक्त लोकेशनवरती माहेरघर टाका किंवा देवघर टाका, तुम्हाला 4 किलोमीटर वरतीच आहे. आणि आपण आता जाऊया आतमध्ये आणि गावाची थोडंसं आतमध्ये आहे. आणि तिकडे गेल्याच्या नंतर आपण दर्शन करून घेऊया आणि थोडीशी माहिती पण घेऊया देवघराची.
चला आलो आपण आणि आल्याच्या नंतर सर्वात पहिला आपल्याला बघा मंदिर बघायला भेटतंय, श्री कालभैरवनाथ देवस्थान या साईडला पाहू शकता तुम्ही. आणि ठीक मंदिराचे समोर तुम्हाला तलाव बघायला भेटतंय. खूप जुने काळाचा तळाला मानला जातं. आणि बघा काही गावकरी मंडळी आहेत जे इथं मासेमारी करतात आहे गलाला. आणि हा समोर तलाव आहे आणि या साईडला कालभैरव देवस्थान मंदिरात आपण जाऊया. आणि समोर आपल्याला म्हणजेच आपल्या माऊलीचा गड बघायला भेटतोय. बघ तुम्ही त्या साईडला पाहू शकता. जसं मी तुम्हाला सांगितलं की समोर आपल्याला माहेरघर बघायला भेटतं, तिथं आपली माऊली आहे आणि माऊलीच्या समोर ठीक आहे भैरवस्थान म्हणजे माहेरघर आहे आईचा. तर चला आपण आता आतमध्ये जाऊया. चला मंदिरात आलोय आणि मंदिरात आल्याच्या नंतर पहिला येऊन गेलोय, पण तेव्हा मंदिराचं काम नव्हतं चालू आणि आता काम चालू आहे मंदिराचं. या साईडला पाहू शकता तुम्ही. आणि इथं बॅनरसुद्धा लावलेला आहे. जर कोणाला मदत करायची असेल तर यांच्याशी मंदिराचे ट्रस्टी आहेत त्यांच्याशी संपर्क करा. मंदिराचं काम चालू आहे जीर्णोद्धाराचं आणि थोड्याच दिवसामध्ये मंदिर प्रॉपर तुम्हाला चांगल्या स्वरूपामध्ये बघायला भेटेल. आणि आपण लास्ट टाईम जेव्हा आलेलो तेव्हा मंदिराचं काम मोस्टली चालू होतं, मार्बल वगैरे लागलेले नव्हते, पण आता प्रॉपर मार्बल वगैरे सर्व लागलेले आहेत. बघा या साईडला श्री कालभैरवनाथ प्रसन्न मंदिर आहे आणि समोर पाहू शकता तुम्ही कालभैरवनाथ म्हणजे आपला रुद्र अवतार शंकरजीचा. आणि ठीक त्याच्या बाजूला महाराष्ट्राचे बघा या साईडला जेजुरीला जेव्हा आपण जातो गडावर आपले खंडोबा आणि ते दोन्ही मूर्त्या त्या साईडला ठेवलेल्या आहेत आणि महाराज आहेत तिथं बसलेले. आणि आपला अतुल लग्नपत्रिका ठेवतोय. आणि इकडं झाला का दर्शन तुमचा? जरा चला तुम्ही पण लोक दर्शन करून घेऊया आपण. आणि नंतर त्या साईडला गावदेवी आहे त्या मंदिरामध्ये पण जाऊया आणि तिकडची थोडीशी माहिती घेऊया. पण आता आपण थोडीशी माहिती महाराजांकडून घेऊया की इकडचं काय प्रॉपर माहिती आहे. महाराज आपलं नाव काय?
संदीप गुरव.
संदीप गुरव. तर हे मंदिराचे पुजारी आहेत महाराज आणि आपण राहायला गावातच आहेत ना महाराज?
मंदिराच्या शेजारी.
मंदिराच्या शेजारीच राहता का? तर महाराज मला थोडक्यात माहिती सांगा की ही मूर्ती जी दोन मूर्ती आहे त्याच्यात पहिली आणि दुसरी मूर्ती कुठली आहे?
जी आपण ही समोरची मूर्ती मोठी मूर्ती पाहता ती श्री काळभैरवनाथाची मूर्ती आहे आणि शेजारी खंडोबाची मूर्ती आहे की आपण जे जेजुरीचे खंडोबा म्हणतो ती ही मूर्ती आहे.
ओके. तर हा अवतार कुठले आहेत, म्हणजे कुठले देवाचे अवतार आहेत?
हा जो अवतार आहे काळभैरवनाथाचा अवतार आहे, हा शंकराचा रुद्र अवतार म्हणून ओळखला जाणार आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये. आणि आपलं हे जे काय देवस्थान आहे तर श्री आई एकविराचे माहेरघर म्हणून ओळखले जाणारे देवघर गावामध्ये स्थित म्हणून आहे श्री काळभैरवनाथाचे मंदिर.
माहेरघर आहे काय?
माहेरघर.
हो.
आणि इथे महाराष्ट्रातून कोळी बांधवा पूर्णपणे येत असतात आपल्या देवाला खूप मानतात आणि त्यांची पूजा अर्चा करण्यासाठी जो काय मानपान असेल, कोणाचं लग्नकार्य असेल, कोणाचं जायवळ असेल, तर पहिला मान हा आपल्या बहिरी देवाचा दिला जातो आणि नंतर जो काय मानपान आहे तो आईला दिला जातो.
बरोबर. आणि भैरीदेवाची पालखी आपल्या लोकांना माहिती असेल की दिवाले गावामध्ये असते, जे नवी मुंबईमध्ये एक बेलापूरमध्ये दिवाले गाव आहे, तिथे भैरीदेवाचा समुद्रातून भैरीदेवाला दिवाळीमध्ये काढतात. त्याच्यानंतर परत 3 दिवसामध्ये म्हणजे 1.5 दिवसामध्ये पहिल्या दिवशी भैरीदेवाला काढतात समुद्रामधून, दुसऱ्या दिवशी मिरवतात आणि तिसऱ्या दिवशी विसर्जन करतात. तर तोच भैरीदेवाचा इथं स्वरूप आपल्याला बघायला भेटतं आहे. तर महाराज, आपल्याला मला असं एक विचारायचं आहे की हा माहेर घराची जो वर्षभरातून असा कुठला दिवस असतो जेव्हा इथं जल्लोष आणि यात्रा असते?
जल्लोष आणि यात्रा एक काळभैरव जयंती आहे, त्यावेळेस आपला पहाटे 5 वाजल्यापासून अभिषेक चालू असतो भैरीदेवाचा. पूर्ण मंदिराला सजावट असते, महाप्रसादाचं स्वरूप पण इथे तयार होतं. त्याचप्रमाणे नवरात्री असते, नवरात्रीमध्ये पण देवाला मुखवटे वगैरे लावले जातात, पूर्ण शृंगार देवाचा तुम्हाला पाहण्यासाठी भेटेल. त्याचप्रमाणे चैत्र पौर्णिमा आणि चैत्र षष्ठी या 2 दिवशी पालखी देवाची निघते. त्यावेळेस पण तुम्हाला चैत्र षष्टीला म्हणजेच जेव्हा आई एकविरेची पालखी असते कॅलेंडरमध्ये, आज आता ह्या वेळेस तिथीप्रमाणे ज्या वेळेस कॅलेंडरमध्ये पूर्ण महाराष्ट्राच्या कॅलेंडरमध्ये आई एकविरा पालखी असे लिहिलेलं असतं, त्याच्याच आदल्या दिवशी ही आपली बहिरीदेवाची पालखी असते आणि त्यावेळेस हा परिसर पूर्ण जल्लोषनी भरलेला असतो, जेणेकरून सगळे भाविक भक्त सगळे इथं येतात आणि पूर्ण हा परिसर शोभवंत होऊन जातो.
जी पण तिथीप्रमाणे, जशी की यावर्षी 4 तारखेला 4 एप्रिलला होती, म्हणजे तिथीप्रमाणे दरवर्षीचं ते होतं, पण यावर्षी 4 एप्रिलला होते.
4 तारखेला
तर 3 एप्रिलला त्या रात्री खूप इथं मोठा जल्लोष आणि यात्रा आणि पालखी मिरवणूक असते.
खूप मोठी यात्रा, खूप जल्लोष झालेला आहे.
बरोबर. आणि त्याच्यानंतर हनुमान जयंती वगैरेला पण काय असतं का?
बरोबर बरोबर. तर हनुमान जयंतीला आपली जी पालखी असते तर ती पालखी भावाची बहिणीला भेट होती, तर ती पालखी आपली संध्याकाळी 8 वाजता इथून निघते, माहेर घरातून आई एकविरा देवीला भेटायला जाते, वेरेगाव कारला
माहेर घरातून निघते आणि ती कुठे जाते? वेरे गावाला आपल्या कारल्याला जाते, तिकडे भेट होते ना. त्याच्यानंतर जे पण काय मानपान असतं ते पुरवलं जातं.
पुरवला जातो.
बरोबर
तिथून परत मग पालखी आपल्या इथे येऊन स्थित होते.
बरोबर. तर
त्या दिवशी पण बघण्यासारखा सोहळा असतो पूर्ण
धन्यवाद. आणि मंदिराचं काम चालू आहे, तर काय बोलाल, जी लोक इथं पाया पडायला येतात तर त्यांना संदेश काय देणार तुम्ही?
हा, आपल्या मंदिराचं जीर्णोद्धारचं काम चालू आहे. बऱ्याच लोकांनी सहकार्य केलं आहे. लोकांनी म्हणण्यापेक्षा भाविक भक्तांनी आणि कोळी लोकांनी की बरेच काही त्यांचं सहकार्य लाभलेलं आहे. इथून पुढे थोडंफार सहकार्य केलं तर जे काय आता मंदिर तुम्ही पाहत आहे ह्याच्यापेक्षाही खूप सुधारणा आम्ही करू त्याच्यामध्ये.
करू. तर नक्कीच तुम्ही लोक आपले जेवढे पण आगरी कोळी बांधव असतील किंवा इतर समाजाची लोक असू दे, कोणी पण या, फक्त मंदिरातले जे पण तुम्ही दर्शनाला येताना नक्कीच त्यांना काय नाही हो थोडीशी मदत करा की जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये आपला मंदिर हा पूर्णपणे अजून छान बघायला वाटेल आणि तुम्हाला सुद्धा लोकांना खूप छान वाटेल. आणि असे गावकरी मंडळी असतात जे आपल्याला माहिती देतात आणि खूप छान वाटलं दादा एवढी माहिती दिल्याबद्दल.
वाटलंच तर पूजा, वाटलंच तर जो काय माझा नंबर आहे पुजाऱ्यांचा समजा ज्यांना मंदिरात यायला जमत नसेल तर माझा नंबर घ्या, नंबरवरती कॉन्टॅक्ट करा.
तर दादा, आपला नंबर सांगा एकदा जोरामध्ये.
8830 68 36 94.
8830 68 36 94.
Sandeep Gurav म्हणून काळभैरवनाथाचा पुजारी मी आहे. तर मला कॉन्टॅक्ट जरी केलं तरी चालेल आणि तुमच्या सहकार्याने.
जे पण काय कार्य असतील किंवा जे काही तुम्हाला त्यांच्याशी बोलणं असं, पर्सनल बोलणं असं काही असेल तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. तर चला, हर हर महादेव राज की जय, की जय.
महादेव, श्री काळभैरवनाथ महाराज की जय, आई एकविरा माते की जय.
चला, धन्यवाद. चला, महाराजांनी खूपशी सुंदर अशी माहिती दिली आणि छान वाटलं एवढे सर्व प्रॉपर माहिती दिल्याबद्दल. आणि जर माहिती काय थोडीशी अर्धवट राहिली असेल तर थोडं क्षमा असावी, पण जेवढी आम्हाला माहिती भेटली तेवढी आम्ही दाखवली. आणि आपण आता आलो इथं गावाची गावदेवी म्हणजेच आपली जाखमाता देवी मंदिर आहे, गावदेवीचं मंदिर आहे या साईडला. हे बघा, इकडे जायला एंट्री आहे. हे बघा, इथं सर्वात पहिला आपले गणेश महाराज आहेत इथं बघा, तुम्ही पाहू शकता एंट्रीला जाखमाता देवीचा मंदिर आहे हा. आणि आपण आता चाललोय आतमध्ये मंदिराच्या. हे बघा, इकडे पाहू शकता मंदिराच्या आतमध्ये आपण चाललोय. जाखमाता माते की जय. खूप सुंदर असा मुकुट आहे, पाहू शकता तुम्ही इकडे, किती छान वाटतंय. दर्शन करून घ्या, खूप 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 म्हणजे खूप भारी वाटते. छानशी मूर्ती आहे बघा, खूप सुंदर अशी मूर्ती आहे. आणि या साईडला दत्तांची पण मूर्ती ठेवलेली आहे. आणि इथं आपले गणपती बाप्पांचा मुकुट बघायला म्हणजे मूर्ती बघायला भेटते बघा. या साईडला पाहू शकता गणपती बाप्पा की जय. आणि गुरुदत्तांचा अवतार आहे, दत्तांचा अवतार आहे. तुम्हाला माहिती आहे विष्णू अवतारपैकी एक अवतार आहे गुरुदत्तांचा. आणि ठीक या साईडला आपले शंकर भोले तुम्हाला पाहू शकता ते सुद्धा आहे. आणि इकडं श्री हनुमान यांची सुद्धा मूर्ती आहे. तर खूप छानसं इथं बनवलेलं आहे आणि खूप चांगला वाटलं इथं आल्याच्या नंतर, दर्शन केल्याच्या नंतर. तर आपण पण आता दर्शन करून घेऊया. जाखमाता माते की जय. चला, दर्शन वगैरे करून निघालो आणि खूप भूक लागलेली आहे. सकाळी घरातून निघालेलो आणि आता वाजलेले 4:30. सो आपण आलो एका हॉटेलमध्ये, मम्मीज होमली फूड म्हणून या हॉटेल आहे. खूप छानसा इंटेरियर दिसतोय. बघूया इथं जेवायला काय काय आहे सर्व. बघा इकडं. आणि पार्किंगला फुल सोय आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा एक्सप्रेस चढता ना आपल्या एकविरावरून, एकविराच्या मंदिराचं दर्शन केल्याच्या नंतर त्याचे पहिलाच खाली आहे बघा, वरती एक्सप्रेस गेला, इथून खाली इकडं मम्मीज होमली फूड म्हणून आहे. पहिल्यांदा ट्राय करतोय आपण कसं जेवण आहे काय सर्व आपण पहिला टेस्ट करूया, मग तुम्हाला ते पण सांगतो. आणि चला मस्त पहिला जाऊया जेवायला आपण वरती. चला बसलोय आता आणि आला इथं थाली आलेली आहे. या साईडला पाहू शकता तुम्ही चिकन थाली आहे. आणि चिकन थालीमध्ये इथे तुम्हाला ग्रेव्ही बघायला भेटते, दोन प्रकारची ग्रेव्ही. त्याच्यानंतर काय तुला जवला आहे, जवला आणि त्याच्यानंतर हे रायता आणि हे सोलकढी आणि चिकन भात आणि भाकरी आणि मोदक सुद्धा दिलेला आहे.
जवला जवला बुंदी रायता, सोलकढी,
आणि मोदक असं अतुल मला बोलला का इकडचं खूप भारी असतं नाही का, तर आता ते पण आम्ही खाऊया. आणि बाई एक पोराने तर जोरच घेतली आल्या आल्या खरं आमची वाटबीट बघायची नाही गे.
हा वालवंटांशी तर नाही आले, पाणी बी पिला ढसा ढसा, थम्सअप आपले स्प्राईट बी पिलीस, आम्हाला विचारला बी नाही खरं. <laughs> असतं असं ते. चला आम्ही जेवून घेतो आणि जेवल्याच्या नंतर ना मी तुम्हाला टेस्ट सांगतो. जर खरोखर चांगला असेल तर नक्की तुम्हाला सांगेन आणि वाईट असेल तर सांगणारच, कारण की आपण पैसे पे करतो. तर थोडंसं आता खातो आणि मग तुम्हाला मी जॉईन होतो. चला चला जेवलो आणि जेवल्यानंतर जसं तुम्हाला सांगितलेलं की काय काय प्रॉपर होतं जेवायला, तर चिकन खूप भारी लागला, जवला पण खूप भारी होता.
ए आता तुझं तुझं
वीक पॉईंट होता की हा रस्सा अजिबात चांगला नव्हता, म्हणजे आम्हाला दोघांना नाही पटला, तुला पटला असेल पण मला म्हणजे ते माझं चॉईस, प्रत्येकाची टेस्ट वेगळी असते, पण हे मला नाही वाटला.
मना पते पचा.
आणि सोलकढी ते जसं का गुलाब पाणी, गुलाबजल, त्याच्यामध्ये कढीच नाही आखा, हे बघा काहीच नाही, हे बघा ही सोलकढी असू द्या. पण बाकी चिकन एक नंबर होता आणि मोदकला तोड नाही, मोदक एक नंबर होता, मोदक आणि भाकरी पण छान होती. आणि सर्वात उत्तम म्हणजे पाण्याची बॉटल एकदम थंड आणि चिल्ड होती, ती प्यायला खूप मजा आली. सो आता आपण इकडून निघतोय, बघूया आता अतुल आणि मी आम्ही सर्व आता मंडळी इकडून निघतोय. तर चला आता डायरेक्ट आपण थोडंसं सिनेमॅटिक तुम्ही थोडंसं बघा आम्ही घरी कसा पोहोचतो, नंतर मग बाय. चला बाई आलो आता घरी पोहोचलोय. हे बघा इथे गाडीमध्ये आहे आणि येता येता रात्र झालेले इथं.
नाही मग तेच
हा मधीनच गाडी चेंज केली आम्ही आणि ट्रॅफिक बघा, शॉर्टकट रस्ता मारून आम्ही फुल लडाखमध्ये जसं का फिरतो इकडं डोंगर भाग.
आहे माहित झाले. आमचा पण कसं झालं विनय, आता आपलाच भेदी त्याच्या जवळ म्हणून आपण काही करू शकत असं झालं.
अरे बाबा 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 बाबा
तो सरळ बोल. हा.
डेंजर हालत गाडी. चला थोडेफार ती काय जेवढी माहिती होती ते तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे.
हो, त्या दिवशी झाले ना, मी डायरेक्ट संबंध तोडले. सगळ्यांना गावाला सांगितलं का बारकाने डायरेक्ट तोंडावर मला बोला संबंध तोड.
आणि पावसाळ्यामध्ये जेव्हा पाऊस पडेल तेव्हा नक्कीच आपण कार्ल्याला जाऊया आणि तिकडच्या फुटेज आणि अजून काय चांगल्या माहिती तुमच्यापर्यंत देण्यात येतील ते आपण देऊया आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून.
मग तेच डायरेक्ट बोललो. लोकांना येऊन सांगितलं का बारका डायरेक्ट तोंडावर डायरेक्ट बोलला हा.
सो त्याच्या पहिले तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि बाकीचे एवढे सर्व डिटेल्स होते असेच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी मॅक ब्लॉगला सबस्क्राईब करा.
नाही ना, प्याला बी नाही ना, बोलायला बी नाही थांबत.
चला जय हिंद, जय महाराष्ट्र, एकवीरा माते की जय, राधे राधे.
हा.